भिवंडी लोकसभा मतदारसंघात ऐनवेळी शरद पवार राष्ट्रवादीत प्रवेश करून महाविकास आघाडीतील काँग्रेसची जागा राष्ट्रवादीच्या पदरात पाडून घेतली. अनेक पक्षात जाण्याचा विक्रम करणारे बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांनी केंद्रीय राज्यमंत्री खासदार कपिल पाटील यांचा पराभव केला. बाळ्यामामा हे राजकीय विचारांपेक्षा आपल्याला खासदार होण्यासाठी वाटेल ते करणार या संधीसाधू धोरणाचे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. सध्याच्या संधीसाधू राजकीय परिस्थितीत ते एकदम योग्य राजकीय नेते म्हणून त्यांची ओळख करून देता येईल. त्यांनी आलटून पालटून सात पक्ष बदलले असे बोलले जाते. आता त्यांनी सागर बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घेतलेली भेट खूपच चर्चेत आहे. महाविकास आघाडीतील शरद पवार गटाचे निलेश लंके असे अनेक खासदार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. खासदार बाळ्यामामा यांना निवडून आणण्यासाठी भिवंडी मतदारसंघातील मुस्लिम समाजाने एकगठ्ठा मतदान केलं, त्यामुळेच बाळ्यामामा खासदार झाले. पण आता त्याच खासदारांनी विश्वासघात केल्यास काय भूमिका घ्यावी असा सवाल मुस्लिम मतदार विचारत आहेत. दुसरी एक चर्चा अशी आहे की मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांना मंत्रिपद देण्यात यावे यासाठी सुद्धा खासदार बाळ्यामामा लॉबिंग करत आहेत असं समजतंय. माजी खासदार कपिल पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत, तर खासदार बाळ्यामामा आणि आमदार किसन कथोरे हे दोघेही कपिल पाटील यांचे कट्टर विरोधक मानले जातात. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.